माझ्याकडे फाईल आहे, सीएम साहेबाचा रिमार्क आहे, डेप्टी सीएम साहेबाचा रिमार्क आहे आणि ही फाईल 2020 सादर केली आणि मंत्रालयातून ते 2024 बाहेर पडली. ते शिव्या दिल्यावर त्याला म्हटलं उद्या मारतो मी तुला, मग केली. तर तुमच्या मुख्यमंत्र्याच्या रिमार्कला किंमत नाही. 3.5 लाख खर्च करतोय आपण, आमच्या खिशातले पैसे आहे 3.5. तुमचं मंत्रालय धड नाही, तुम्ही काय राज्य चांगले करायला निघाले? तुमचा वचकच नाही आहे. आपल्याला मतं पाहिजे ना. न मागता यांचे आयोग, 7वा आयोग, 6वा आयोग, 8वा आयोग, आमचा स्वामीनाथन आयोग आलाच नाही. तुम्ही केला नाही, नाही केला नाही जयंतराव. आणि मग हे सगळं का होतंय? आम्हाला सांगितलं पाहिजे, आम्हाला जिल्ह्यावाईज माहिती द्या आणि पुढच्या वेळेस पटलावर ठेवा का जिल्हावाईज 7 दिवसाच्या वर फाईल या कार्यालयात राहिली म्हणून एवढ्या कारवाया झाल्या. सभागृह संपेपर्यंत देऊच शकत नाही. मंत्रालयाची विधानसभेची दिरंगाई आहे.